नमस्कार शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता, आपण या ठिकाणी कॉलीफ्लॉवरची लागवड केलेली आहे. तर याला लागवड करून आपल्याला 2 दिवस झालेले आहेत आणि थोडाफार प्रमाणामध्ये आपल्याला या ठिकाणी अळीचा प्रादुर्भाव जाणवत आहे. तर या ठिकाणी आपण पहिल्या स्प्रेचं नियोजन करणार आहोत. तर पहिल्या स्प्रेमध्ये आपण काय काय घेणार आहोत ते याविषयी मी माहिती सांगणार तुम्हाला. आपण पहिल्या स्प्रेमध्ये धानुका कंपनीचं EM1 या ठिकाणी वापरणार आहोत. यामध्ये इमॅमॅक्टिन बेंजोएट 5% SG फॉर्ममध्ये आपल्याला या ठिकाणी भेटणार आहे. त्यासोबतच आपण परफेक्ट सुपर याचा ठिकाणी याचा कॉम्बिनेशन घेणार आहोत. यामध्ये आपल्याला प्रोफेनोफॉस 40% आणि सायपरमेथ्रिन 4% EC फॉर्ममध्ये आपल्याला या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. याचा जबरदस्त असा आपल्या आळी नियंत्रणासाठी आपल्याला मदत होणार आहे. त्यासोबत प्लॅन म्हणजे आपलं जे काही रोपटं आहे थोडं ग्रो करावं, त्याला टॉनिक म्हणून आपण सिजेंटा कंपनीचा इसाबियन या ठिकाणी प्लांट रेग्युलेटर म्हणून वापरणार आहोत. यासोबतच आपण दर स्प्रेमध्ये जो काही KB बायोचं स्टिकर वापरतो, सिलिकॉन बेस्ड असणारा या ठिकाणी घेणार आहोत. असं या चार औषधाचा एकत्रित स्प्रे या ठिकाणी आपल्या कॉलीफ्लॉवरला घेणार आहोत आणि याचा जबरदस्त असा रिझल्ट आपल्याला या ठिकाणी भेटणार आहे. तुम्ही बघू शकता माझ्या मागं 8000 रोपांची लागवड या ठिकाणी आपण कॉलीफ्लॉवरची परवाच्या दिवशी केलेली आहे. आज आपला तिचा तिसरा दिवस आहे, तर आपल्याला आज पहिला स्प्रे या ठिकाणी करायचा आहे. आपला स्प्रे कसा होईल या रिझल्ट 100% आपल्याला मिळणार आहे. कट करा. या ठिकाणी आपण इसाबियन 30 ml असं प्रमाण याचं घेणार आहोत. त्यासोबतच आपण या ठिकाणी परफेक्ट सुपरचा वापर करणार आहोत. तर याचं प्रमाण आपल्याला प्रतिपंप 18 लिटरचा आपला पंप आहे, तर याला 30 ml या ठिकाणी आपण वापरणार आहोत. याचा जबरदस्त असा आळी नियंत्रणासाठी आपल्याला फायदा होणार आहे. त्यानंतर इमान 1 हा ठिकाणी या ठिकाणी आपल्याला 8 ग्राम आपण या ठिकाणी घेणार आहोत. या कॉम्बिनेशनमध्ये याचा जबरदस्त आपल्याला रिझल्ट या ठिकाणी मिळणार आहे. या ठिकाणी KB बायोचं स्टिकर 5 ml असं या ठिकाणी वापरणार आहोत आपण. स्टिकर हे टाकी भरल्यानंतर सर्वात शेवटला टाकायचं. या ठिकाणी एकंदरीत औषधांचा स्प्रे आपण या ठिकाणी अशा पद्धतीने चालू आहे. तुम्ही पण अशा पद्धतीनं स्प्रे करावा. पुढील दिवसामध्ये आपल्या कॉलीफ्लॉवरला रेट कसे राहतील याविषयी कमेंट करून नक्की कळवा. कॉलीफ्लॉवरच्या सर्व माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. इथून पुढे जे काही न्यूट्रिशन मॅनेजमेंट येईल, स्प्रे असतील, याविषयी आपल्या चॅनलवर माहिती मिळत राहील. तरी आपल्या चॅनलला फॉलो करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.